हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Impact. इम्पॅक्टचा मराठीत अर्थ टक्कर, एकमेकावर आदळणे, आघाताचा जोर, प्रभाव, जोरदार परिणाम, छाप, घट्ट दाबून बसवणे, परिणाम घडवणे, प्रभाव पडणे किंवा ज्यावर जोरात आदळणे होत आहे. इम्पॅक्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We need to assess the impact on climate change. दुसरा वाक्य आहे, The computer had made a great impact on modern life. तिसरा वाक्य आहे, The two wings of the aircraft broke off on impact. चौथा वाक्य आहे, Business is experiencing the impact of recession.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.